सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथे चक्क पैशाचा पाऊस पाडणाऱ्या एका इसमाचे पैशाच्या कारणावरून अपहरण झाल्याची बातमी समोर आली आहे. ही बातमी ऐकून तुम्ही चकित झाला असेल, मात्र ही बातमी सत्य आहे. तो इसम पैशाचा पाऊस नेमके कसा पाडतो हे जरी गुलदस्त्यात असले तरी मात्र त्याचं अपहरण झाल्याची तक्रार त्यांच्या पत्नीनं पोलीस ठाण्यात दाखल केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की बुलढाणा जिल्ह्यातील पस्तीस वर्ष विवाहित महिला ज्योती दिलीप इंगळे हिने जानेफळ पोलीस स्टेशन जिल्हा बुलढाणा येथे फिर्याद दिली आहे की तिचे पती दिलीप भिकाजी इंगळे वय पंचेचाळीस वर्ष राहणार इंदिरानगर जानेफळ तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा हा पैशाचा पाऊस पाडण्याचं काम करतात. दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारातील एस जे एस हॉस्पिटलजवळ यातील आरोपी अमोल जयसिंग रजपूत व इतर चार ते पाच जण सर्व राहणार जानेफळ बुलढाणा हे व अपहरित व्यक्ती दिलीप भिकाजी इंगळे हे पैशाचा पाऊस पाडण्यासाठी कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण परिसरात आले असता दिलीप इंगळे यांचे अमोल जयसिंग रजपूत व इतर चार ते पाच जणांनी पैशाचा पाऊस पाडण्याचे कारणावरून त्यांचं अपहरण करून कोठेतरी घेऊन गेले असल्याचं सदर फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. या प्रकरणी महिलेच्या फिर्यादीवरून जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये आरोपी अमोल जयसिंग रजपूत व इतर चार ते पाच जणांवर भादवी कलम तीनशे पासष्ट चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तो आज सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलेला आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करत आहेत. दरम्यान सदर घटनेतील इसम हे कशाप्रकारे पैशाचा पाऊस पाडत होते हा कुतूहलाचा विषय बनला असून यातील सत्य हे आरोपी व अपहरण झालेल्या इसमांचा शोध लागल्यानंतर समोर येणार आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.